आता तर विमान प्रवास नको रे बाबा अशीच सगळ्यांची मनस्थिती झाली आहे, कारण एकामागून एक विमान अपघात किंवा विमान बिघाडाच्या घटना समोर येत आहेत. एक ब्रिटिश एअरवेजचं चेन्नईकडे निघालेलं BA35 हे Boeing 787-8 मॉडेलचं विमान फ्लॅप ॲडजस्टमेंट फेल्युअरमुळे हवेत असतानाच बिघडलं. स्थानिक प्रमाण वेळेनुसार रविवारी दुपारी 1 वाजून 16 मिनिटांनी BA35 फ्लाईटनं हिथ्रो विमानतळावरून टेक ऑफ केलं. मात्र टेक ऑफ नंतर काही वेळातच विमानात बिघाड झाल्याचं लक्षात आलंय. हे विमान डोवरच्या खाडीपर्यंत गेलं आणि तिथून वळसा घेत पुन्हा हिथ्रोच्या दिशेनं परतलं. विमानातील इंधनाचं वजन कमी करण्यासाठी विमानाने सुमारे 1 तास हवेतच वर्तुळाकार फिरत इंधन संपू दिलं आणि त्यानंतर सुरक्षितपणे लँडिंग केलं. मात्र बोईंगच्या 787 सिरीजच्या विश्वासार्हतेबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत, कारण याआधीही विविध बोईंग मॉडेल्समध्ये तांत्रिक बिघाड, दरवाजे उघडल्याच्या घटना आणि गुणवत्ता नियंत्रणावरील त्रुटी यामुळे विमान प्रवासाची सुरक्षितता आणि बोईंग विमानाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.